किल्ले विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. विशाळगडावरील अतिक्रमणे हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी गेल्या आठवड्यापासून आंदोलन सुरू केले. मागील रविवारी महाआरती करण्यात आली होती. या आठवड्यात माजी खासदार sambhajiraje chhatrapati यांनी प्रशासन याबाबत निष्क्रिय असल्याचा आरोप करून शिवप्रेमींना रविवारी विशाळगडावर येण्याचे आवाहन केले होते. मात्र आज अतिक्रमणमुक्त विशाळगड मोहिमेला हिंसक वळण लागले. जमावाने दगडफेक, जाळपोळ केल्याने पोलिसांसह अनेक नागरिक जखमी झालेत. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागलाय. जाळपोळीत अनेक घरे वाहने जळून खाक झाली आहे. यात अनेक जण जखमी झालेत. विशाळगडावर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटना तसेच माजी खासदार sambhajiraje chhatrapati यांच्या नेतृत्वाखाली कारवाई केली जात आहे. मात्र या मोहिमेला हिंसक वळण लागले. गडावर सोडण्यास पोलिसांनी मज्जाव केल्यानंतर कार्यकर्ते हिंसक झाले व त्यांनी किल्ल्याला लागून असलेल्या गजापुरात काही घरे पेटवून दिली. दारात लावलेल्या गाड्यांवर दगडफेक करून चारचाकी गाड्या उलथून टाकल्या. रविवारी सकाळी विशाळगडावरील रहमान मलिक दर्ग्याजवळ जय श्रीरामच्या घोषणा देत दगडफेकीचा प्रकार घडला. यामध्ये स्थानिकांसह एक पोलीस जखमी झाला. यावर प्रतिहल्ला झाल्याचा आरोप शिवप्रेमींनी केला. याचे पडसाद गडाच्या पायथ्याला उमटले. या ठिकाणी जमलेले हजारो लोक आक्रमक झाले. खासदार sambhajiraje chhatrapati यांचे गडाच्या पायथ्याशी आगमन झाल्यावर जय भवानी जय शिवाजी, विशाळगड अतिक्रमण मुक्त करा अशी घोषणा देण्यात आली. पोलिसांनी संभाजीराजे यांना गडावर जाण्यास प्रतिबंध केल्यानंतर जमावाने भर पावसात एका घरात सिलेंडरचा स्फोट केला. कित्येक घरे पेटवून देण्यात आली. शेकडो दुचाकी, मोटारी यांची नासधूस करण्यात आली. आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला. दगडफेकीत 10 चारचाकी गाड्यांसह 10 ते 15 दुचाकी वाहनांचे व 15 ते 20 घरांचे नुकसान झाले. अनेक घरातील फर्निचर, प्रापंचिक साहित्य रस्त्यांवर आणून फेकले व त्यांची मोडतोड करण्यात आली. या घटनेत अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक आप्पासाहेब पोवार, जुना राजवाड्याचे निरीक्षक संजीव झाडे यांच्यासह 9 कर्मचारी जखमी झालेत. या हिंसाचारात काही ठिकाणी तलवारी, कोयते, कुदळ यांचाही वापर करण्यात आल्याचे सांगितलं जात आहे. या प्रकाराने विशाळगडासह गजापुरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. घटनेनंतर या परिसरातील पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आला. दरम्यान या प्रकरणी 3 वेगवेगळे गुन्हे दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. घटनास्थळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्यासह बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या सगळ्या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला सबस्क्राईब करा.